शहरातील प्रत्येक नदी प्रदूषणाच्या विळख्यात सापडली असून त्यामुळं पर्यावरणाचा ऱ्हास आणि जैवविविधता नष्ट होण्याच्या मार्गावर आहे. याच पार्श्वभूमीचा विचार करून वर्शीप अर्थ फाउंडेशन आणि पुणे महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमानं रविवारी सकाळी 'माय रिव्हर माय व्हॅलेंटाईन' या उपक्रमांतर्गत हजारो पुणेकरांनी मुळा-मुठा नदीची स्वच्छता केली. तसंच मुळा-मुठा नदीच्या संवर्धनाची आणि स्वच्छतेची शपथ घेतली. भिडे पूल येथील मुळा-मुठा नदीपात्रात आयोजित करण्यात आलेल्या या स्वच्छतेच्या उपक्रमात निवडणूक साक्षरता मंच, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ, राष्ट्रीय सेवा योजना, मुकुल माधव फाउंडेशन, विलू पुनावाला फाउंडेशन, चांगुलपणाची चळवळ, जागृती ग्रुप तसंच शहरातील अनेक शाळा, महाविद्यालय, नागरिक आणि सामाजिक संस्थांनी यात सहभाग नोंदवला होता. यावेळी वर्शीप अर्थ फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष पराग मते, तेजस गुजराथी, राज देशमुख, अनय शिरगावकर, सूरज चव्हाण, नेहा गवळी, केतन सोनी, स्नेहल खानोलकर, आम्रपाली चव्हाण, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठचे व्यवस्थापक परिषद सदस्य भाग्यश्री मंठाळकर, रवींद्र शिंगणापूरकर, पुणे महानगरपालिका सहाय्यक आयुक्त विजय नायकल, अभिनेत्री किरण दुबे, सोनल पवार आदी मान्यवर उपस्थित होते. नदी स्वच्छतेच्या उपक्रमानंतर सर्व उपस्थितांनी नदी संवर्धनची शपथ घेतली. यावेळी विद्यार्थ्यांनी सामाजिक विषयांवर लोकसंगीत आणि पथनाट्य सादर करत या नद्या स्वच्छ करण्यासंदर्भात जनजागृतीपर संदेश दिले. यावेळी विविध सामाजिक संस्थांचे प्रतिनिधी आणि पर्यावरणप्रेमी यांनी आपले विचार व्यक्त
म्हणजे नदीवर आपण सगळेच बघतो की नदीची परिस्थिती दिवसेंदिवस बिकट होत चालली आणि ती त्याचं कारण म्हणजे आपलं पॉप्युलेशन आपण वाढतं आहे. आपले बरेचसे म्हणजे आपण म्हणतो ना की वेस्ट नदीमध्ये जाते आणि हे बघून आम्हा सगळ्यांनाच, म्हणजे मला एकट्यालाच नाही, सगळ्या विद्यार्थी म्हणा की आम्ही कार्यक्रम करायचो, सगळ्यांना असं वाटलं की तर आपण काहीतरी केलंच पाहिजे आणि अवेअरनेसवरनं सुरुवात करू. म्हणून आम्ही एक आता त्यातनं आम्ही माय रिव्हर माय व्हॅलेंटाईन असं एक ब्रीदवाक्य घेतलं. त्याच्यामध्ये व्हॅलेंटाईन म्हणलं तर यूथ येतो आणि ते प्रेमाचं एक प्रतीक आहे. तर प्रेम नदीवर पण आपलं दाखवलं गरजेचं आहे. त्या हिशोबाने आम्ही त्याला माय रिव्हर माय व्हॅलेंटाईन असं ब्रीदवाक्य दिलं आणि सुरुवात केली. सुरुवातीला थोडे थोडे लोक जमायला लागली. आज पाचवं वर्ष आहे आणि आज असं बघतो की आम्ही 5-1 हजार विद्यार्थी म्हणजे मागच्या वर्षीसुद्धा एवढे जमले, ह्या वर्षी जमले आणि लोकांचा आम्हाला सपोर्टही चांगला मिळाला. विनू पुनावाला फाउंडेशन असेल, फिनोलेक्स असेल, नंतर NSSने आम्हाला सपोर्ट केला, नंतर जागृती ग्रुप म्हणून आमचा एक पूर्वी होता, त्यांनी आम्हाला खूप चांगला सपोर्ट केला. असे बरेचसे, म्हणजे आता काही नावं मिस होतील, पण खूप मोठी मोठी लोकंसुद्धा इथं आली. ज्ञानेश्वर मुळेंसारखी ह्युमन राईटवर आज जे आपले मेंबर आहेत ते आले. नंतर देशपांडे सर जे इलेक्शन कमिशन महाराष्ट्राचे आपले अध्यक्ष आहेत ते आले. असे नदीवर म्हणजे अशी मोठी व्यक्ती यायला सुरुवात झाली.
आपण 2018पासनं हा कन्सेप्ट राबवतो, माय रिव्हर माय व्हॅलेंटाईन. तर कन्सेप्ट असा आहे की आपण जे यूथ आहे पुण्यातलं, तर त्यांना नदी स्वच्छतेबद्दल आपण एक जागृत करत असतो या माध्यमातून. तर 2018 साली आपण 2 ऑक्टोबरला महात्मा गांधी जयंतीचं निमित्त साधून या उपक्रमाची सुरुवात केली होती. त्यावेळेस आपण 20,000 मुलं खडकवासला टू कल्याणनगर या ब्रिजखाली आपण नदी स्वच्छतेसाठी आणले होते. त्याच्यानंतर आपण ते कंटिन्यू सातत्य ठेवलं. मध्ये कोरोना काळात एक वर्ष त्यामध्ये व्यत्यय आला होता, पण आपण गेले 3 वर्ष झालं हा उपक्रम राबवतो. यामध्ये विशेषतः पुणे महानगरपालिका असेल, वर्शीप अर्थ फाउंडेशन असेल, तसेच सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ असेल, त्याचा NSS विभाग असेल, मुकुल माधव फाउंडेशन असेल, अशा वेगवेगळ्या संस्था सहभागी होत असतात. तसेच मुख्य निवडणूक आयोग ही आपल्या उपक्रमात सहभागी असतो. त्यात विशेषतः आपण पुण्यातल्या आसपास, पुणे शहराच्या आसपासले विविध महाविद्यालय वगैरे बोलवत असतो. यावेळेस जवळपास 70 महाविद्यालय यामध्ये सहभागी झालेले आहेत. तसेच एक 14 स्वयंसेवी संस्था आपल्याबरोबर याबरोबर कार्यरत आहेत. तसेच महाराष्ट्र निवडणूक आयोग त्याचे इलेक्ट्रॉल क्लबही आपल्या या उपक्रमात सहभागी आहेत. वेगवेगळे सामाजिक म्हणजे वी पुणेकर्स असेल, मुकुल माधव फाउंडेशन असेल, जागृती ग्रुप असेल, चांगुलपणाची चळवळ असेल, अशा वेगवेगळ्या सामाजिक संस्था देखील यात सहभागी आहेत. यात विशेषतः आपण महाविद्यालयीन तरुण सामाजिक संस्थांचे प्रतिनिधी हे सकाळी 7 वाजता आपण इथे बोलवतो. आपण काही वेळ स्वच्छता मोहीम राबवतो, त्याच्यानंतर आपण काही कल्चरल ॲक्टिव्हिटी या ठिकाणी घेत असतो. आणि याच्या माध्यमातून आपला एकच संदेश द्यायचा असतो की आपण हा एक दिवसाचा उपक्रम नाही आहे, आपण हे वर्षभर आपण नदी स्वच्छतेसाठी, जागृतीसाठी सगळ्यांनी प्रयत्न केले पाहिजेत.
माय रिव्हर माय व्हॅलेंटाईन हा असा उपक्रम की अनेक गोष्टी नदी स्वच्छतेसाठी अनेक NGO पुढे आल्या आणि त्यांनी काम सुरू केलं, पण हा आम्ही एक वेगळा उपक्रम इथे सुरू केला आहे ज्यामध्ये नदीबद्दलची आपली आस्था, आत्मीयता हे पुढे आणण्यासाठी माय रिव्हर माय व्हॅलेंटाईन हा युवकांमध्ये एक वेगळा मेसेज देणारा उपक्रम आपण मागच्या 5 वर्षापासून सुरू केला आहे. आत्तापर्यंत जवळपास 30,000पेक्षा जास्त विद्यार्थी यामध्ये दरवर्षी आणि आत्तापर्यंत सहभागी झालेले आहेत. याला अनेक संस्था त्याच्यात पार्टिसिपेट झाल्या आहेत, त्यांचं सहकार्य लागतं आहे. पण हा उपक्रम आणि या उपक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना काय मेसेज द्यायचा तर तो एकच, म्हणजे आपली जी नदी आहे, आपल्या शहरातली जी नदी आहे ती आपली नस आहे, पण त्या नदीकडे या सगळ्यांचं आणि युवकांचं विशेषतः थोडंसं कुठेतरी दुर्लक्ष होतं आहे आणि आपण या माध्यमातून सगळ्या पुणेकरांचं आणि त्याबरोबरच युवकांचं या नदीकडे विशेष आकर्षित करतो आहे. त्यांना आस्था आणि प्रेरणाचं स्थान आपण देतो आहे.
ये कहीं ना कहीं हमारा उत्तरदायित्व है, ये कोई लग्जरी की बात नहीं है. आज जो हम यहाँ पे कर रहे हैं ना, ये कोई लग्जरी नहीं है, ये हमारा उत्तरदायित्व है as citizens of the world, as citizens of India. It's very very important कि जो भी कुछ हमारे पास अब बचा है, we must preserve it. And जिसमें मेरे ख्याल से नेचर बहुत बड़ा हिस्सा है. As all of us we know, हमारे शरीर का मैक्सिमम जो कंसिस्टेंसी है, it is water. So I feel कि ये जो आज हम कर रहे हैं, और मुझे सबसे ज़्यादा खुशी है, I see so many youngsters over there. That is the nicest thing, because कोई ज़रूरी नहीं कि हर पेड़ जो लगाया जाता है उसके फल, उसके फूल, उसकी छाया, उसकी खुशबू हमें मिले, इसी वक्त मिले, जो अभी की जनरेशन है उसे मिले. It's very very important कि हम जो भी आज सीड्स डाल रहे हैं हमारी कॉन्शियसनेस में, रिवर्स में, हमारी धरती माँ में, आने वाली जो जनरेशन्स है उसका फ़ायदा भी उन्हें होना चाहिए.